आपण पाहत आहात Press Media News.
वनराणी पुन्हा येते पर्यटकांच्या भेटीला. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील वनराणी मिनी ट्रेन पुन्हा सज्ज. मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी. अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील प्रसिद्ध वनराणी मिनी ट्रेन पुन्हा पर्यटकांच्या सेवेत सज्ज झाली आहे. हिरव्यागार जंगलातून, डोंगर दऱ्यातून आणि प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासातून जाणारा हा थरारक प्रवास लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच मंत्रमुग्ध करतो. मरम्मती व देखभालीनंतर आता वनराणी नव्या दमाने धावणार आहे. या प्रवासात पर्यटकांना हरिण, माकडे, मोर आणि इतर वन्यजीव पाहण्याची संधी मिळणार आहे. पर्यावरण आणि निसर्गप्रेमींसाठी ही ट्रेन म्हणजे एक अनोखा अनुभव आहे. वेगवेगळ्या निसर्गाच्या कुशीत काही क्षण घालवण्यासाठी वनराणी सोबतचा हा प्रवास विसरू नका. आपल्या आठवणीतील ट्रेन पुन्हा एकदा तुमच्या स्वागतासाठी तयार.